नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूज चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
असतानाच आपण पाहिलं असेल, आमचे जे सगळे मुंबई युनिव्हर्सिटीचे निवडणुकीसाठी उमेदवार आहेत ह्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसा आहे, आनंद आहे, कारण आज आमचा विजय हा निश्चित झालेला आहे. आपण पाहिलं असेल की जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार असतं आपल्या राज्यामध्ये आणि अर्थात आता मिंदेंची राजवट जी आहे, आज एक आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की एवढे घाबरट गद्दार मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राने कधीच पाहिले नव्हते. डरपोक सीएम म्हणजे ह्या सीएमनी पण डीसीएम लावायला पाहिजे, डरपोक सीएम हे आता स्पष्ट झालेलं आहे. भाजपचं जर म्हणायचं झालं तर आपल्याला आठवत असेल दोन हजार दहा मध्ये पहिल्यांदा आम्ही युवासेना म्हणून एकटे लढलो आणि तेव्हा दहापैकी आठ सीट जिंकलो होतो. नंतर भाजपच्या राजवटीत दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आम्ही पण त्या सरकारमध्ये होतो, पण जे खातं होतं अर्थात भाजपकडे होतं आणि ती देखील निवडणूक दोन हजार पंधराची त्यांनी अठराला घेतली आणि त्यांना वाटलं होतं की काहीतरी गडबड करून गफलत करून अठरामध्ये काहीतरी जागा जिंकतील, पण दोन हजार अठरा मधला निकाल जर आपण पाहिला तर युवासेना म्हणून आम्ही दहापैकी दहा जागा जिंकलो. मग सिनेटची निवडणूक जी मागच्या वर्षी व्हायला पाहिजे होती ऑगस्टमध्ये मला वाटतं, ती तीनदा रद्द केली गेली आणि होता होता मग पुन्हा एकदा नोंदणी केली, ती रद्द केली, परत एकदा नोंदणी करायला लावलं, ते रद्द केलं आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहिलं असेल बावीस सप्टेंबर म्हणजे उद्या ही निवडणूक होणार असं कोर्टाच्या निकालामुळेच ठरलं गेलं. झालंय असं की काल रात्री इथे माझ्याकडे परिपत्रक आहे मुंबई विद्यापीठाचं, त्यांनी ह्या परिपत्रकात सांगितलेलं आहे की सगळे मतदारसंघाची निवडणूक शासनाकडून पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत स्थगित करण्यात येत आहे. पहिली गोष्ट म्हणजे जर मुंबई युनिव्हर्सिटीला ऑटोनॉमी असेल, मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचं मन असेल, डोकं असेल, हृदय असेल आणि मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचे व्हाईस चान्सलर असतील तर शासनाकडून ह्या निवडणुकीसाठी पुढील आदेशाची वाट का पाहताय? दुसरी गोष्ट म्हणजे ही निवडणूक स्थगित का केली गेली? तिसरी गोष्ट म्हणजे एवढा हस्तक्षेप तुम्ही करायला लागलेला आहात. मला आत्ताच कळलं की आजूबाजूच्या दोन तीन हाऊसिंग सोसायटीमध्ये पण निवडणुका होत्या, चाळ कमिटीच्या निवडणुका होत्या, त्या देखील भाजप आणि मिंदेंमुळे स्थगित केल्या गेलेल्या आहेत. भीती त्यांच्या मनात एवढी बसली आहे की शिवसेनेचा विजय होईल, युवासेनेचा विजय होईल, की विधानसभेच्या आधी निवडणूक होऊ द्यायच्याच नाही, एवढी त्यांच्या मनात भीती बसलेली आहे. आणि म्हणून मी बोललो की सीएमच्या समोर आता डी लावायला लागेल, म्हणजे डरपोक सीएम मिंदे हे असं करायला लागेल. ते डरपोक होते आम्हाला आधीपासून माहिती होतं. गेले दोन अडीच वर्ष मी हे म्हणतोय, कारण जो माणूस, जी व्यक्ती सुरतला पळून गेले, तिथून गुवाहाटीला पळून गेले, तिथून गोव्यात आले आणि मग सगळं जे काही घडवलं ते घडवलं, ही डरपोक व्यक्ती आहेच. आणि आज आपण पाहतोय की निवडणुकीला सामोरी जायचंच नाही हे ठरवल्यानंतर राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी पुणे लोकसभा असेल, चंद्रपूर लोकसभा असेल, पोटनिवडणुका एक ते दीड वर्ष होऊ दिल्या नाहीत.
गेले दोन सव्वा दोन वर्ष आपल्या राज्यामध्ये कुठच्याही स्थानिक स्वराज्य ची निवडणूक, संस्थेची निवडणूक झाली नाहीये. मग मुंबईची असेल, ठाण्याची असेल, नागपूरची असेल, नाशिकची असेल, कोल्हापूरची असेल, सोलापूरची असेल, कितीतरी अशा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत जिथे निवडणूकच झाल्या नाही. आणि आश्चर्य म्हणजे हे की मुंबई युनिव्हर्सिटीत पण हरतील हे एवढं पक्क त्यांच्या मनात बसलेलं आहे आणि भीती बसलेली आहे की त्या देखील निवडणुका घेत नाहीत. आता हे जे दहा आमचे उमेदवार आहेत हे काही सरकार पाडू शकतात का? हे नगरसेवकाचं काम करू शकतात का? हे आमदारांचं काम करू शकतात का? ह्यांचं बेसिक काम एवढंच आहे की वर्षातून दोनदा जेव्हा मुंबई युनिव्हर्सिटीची सेनेट भरते तेव्हा विद्यार्थ्यांचे विषय असतील, शिक्षकांचे विषय असतील, स्टाफचे विषय असतील, हे मांडायचे, त्यांना न्याय मिळवून द्यायचा, कोणाचं कॉन्व्होकेशनवर काही त्रास असेल, कुठे नाव चुकलं असेल ते सुधारून द्यायचं. पण ही निवडणूक घ्यायची नाही एवढी भीती मिंदेंच्या मनात बसलेली आहे आणि भाजपच्या मनात बसलेली आहे हे आज दिसलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि जी आपण विद्यार्थ्यांची कामं, त्यांची सेवा, इतरांची जी सेवा, तिथे मग शिक्षक इतर जी संघटना असेल किंवा शिक्षक असतील त्यांची जी सेवा करत आलेत ती अशीच करत राहो हे आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज आपण पेढा पण वाटू शकता, त्याच्यावर डी सी एम लिहा, डरपोक सी एम.